इंदापूरची स्टार्टिंग आहे आणि तुम्हाला मी इकडे आता दाखवतो ट्रॅफिक बघा. हे बघा, झाला एक तास काय जास्त, दीड तास झाला, अडीच वाजले.
एक तास झाला आता, बोल एक तास नाही झाला.
हे बघा, या साईडला तर ट्रॅफिक आहेच आहे, बट त्या रॉंग वेने गाड्या पुढे चालल्या तर तिकडे पण आता ट्रॅफिक झाली आहे. दोन किलोमीटर जायला आम्हाला पंचेचाळीस मिनिटं दाखवतोय. हो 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 एक नंबर, एक नंबर इंद्रधनुष्य. पहिल्यांदा मी जमिनी असं जमिनीवरती टेकलेला बघतोय.
नमस्कार, Kokanchi Anjali या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आता गणपती बाप्पा येण्याची लगबग तर चालू आहे आणि सगळ्यांची खरेदीची आणि गावी जाण्याची ती लगबग चालू आहे. आता गावी जाते वेळी म्हणजे कसं सगळ्यांचं हे सामान घे, ते सामान घे, आणि आता आम्ही पण गावी निघालो. तर बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आणि आम्ही आता पूर्ण असा सामान सर्व पॅक केलं भरून गाडीमध्ये, आणि दादा आहे तिकडे, बाबा आहेत, आणि ह्यांना आम्ही पूर्ण हे सामान पॅक करून घेतले, सामान म्हणजे पॅक करून घेतलं इकडं. आणि इकडे आयुष आहे आणि आतीश आहे इकडं पुढं गाडी चालवत आहे, आणि दादा आहे. इकडे पाहू शकता मंडळी, आम्ही चाललो होतो गावी जायला, म्हणजे गणपतीसाठी बघायला नाही एवढी गर्दी, ट्रॉफिक तर भरपूर आहे. आणि जो तो बघाल ना अशा पूर्ण सामान प्रत्येकाच्या वरती बांधलेलं बघाल तर सगळ्या भरपूर अशा गाड्या सगळे चालले. हा वातावरणच लय भारी असतं गावी जाण्याचा, तर आनंदच खरंच खूप काही वेगळाच असतं. झोप झाली, किती झोपतोय आयुष, नुसतं आलाय तिथून झोपतोय. अरे तू काय खातोय? चणा. इकडे बघ, आम्ही चणा खातो गाडीत बसून टाइमपास. दुसरं ते तिकडे अजून ते
आम्ही खाल्ले हो. सामानच्या बाजूला मी सामान घेऊन उभा आहे, मस्त बसलाय आरामात.
ते मालगाडीत बसले तिकडे, मालगाडी.
मालगाडीत बसलाय मी.
इकडे सामान सगळीकडे पॅक आहे सगळीकडे. बघायला ट्रॉफिक भरपूर आहे बघा किती. तर
खूप ट्रॉफिक आहे.
आपण अजून तिकडेच आहोत.
तिकडेच आहोत,
नाही तिथंच आहो.
थोडे थोडे तर कधी जाऊ काय माहिती, बघूया.
आम्हाला ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलोय आणि काहीच समजत नाही कशामुळे लागले एवढी मोठी ट्रॅफिक. तुला काय वाटतं, काय झालं असेल?
काय ऍक्सिडेंट वगैरे झाला असेल पुढे, जास्त टाइम झाला, अर्धा
हे अर्धा तास झाला, हा
हम्म ना.
तासपेक्षा जास्त.
अर्धा पाऊण तास व्हायला आला इथंच आम्ही पण,
कारण रस्ते तर चांगले आहेत, काय खराब वगैरे काय नाही. ऍक्सिडेंट वगैरे झाला असेल पुढे.
चला आता हळूहळू आपण पुढे जाऊ. आता बघा वाजले किती, एक चाळीस.
एक एक्केचाळीस झाले,
हे बघा, या साईडला तर ट्रॅफिक आहेच आहे, बट त्या रॉंग वेने गाड्या पुढे चालल्या तर तिकडे पण आता ट्रॅफिक झाली आहे. सो आता वाजले बघा किती, दोन.
तरी पण आम्ही तिथेच.
तरी पण आम्ही तिकडेच.
मधून दहा पावलं पुढे आलोय.
हो, ही ही आता आम्ही इंदापूरच्या दोन तीन किलोमीटर मागे आहोत आणि आम्हाला गुगल मॅपला अजून इंदापूरपर्यंत ट्रॅफिक शो करतोय. म्हणजे दोन किलोमीटर जायला आम्हाला पंचेचाळीस मिनटं दाखवतोय. एवढी ट्रॅफिक आहे.
आता काय झोपा इथंच.
सामानवाला पण थांबलाय तो बघ तिथं, तो पण तिथंच थांबलाय सामानवाला.
त्यांना रिटर्न फिरवतायत. कश कशाला जायची काय गरज आहे?
पोलीसची गाडी आहे.
हो पाठीमागे बघा बघा किती गाड्या रिटर्न पाठवल्या परत.
किती गाडी रिटर्न मारणार आहेत? भरपूर रिटर्न मारणार.
आता ह्या तिकडून गेला त्यांना पण परत पाठवणार ना.
आता हे बसवाले प्रवासी म्हणत असतील, ड्रायव्हरला शिव्या घालत असतील, त्याला पण थांबवलाय बसवाल्याला.
तो एस टी वाला बोललो सांग.
इंदापूरची स्टार्टिंग आहे आणि तुम्हाला मी इकडे आता दाखवतो ट्रॅफिक बघा. हे बघा झाला एक तास काय जास्त, दीड तास झाला, अडीच वाजले.
एक तास झाला आता, बोल एक तास नाही झाला.
तर बघा आता वाजले पावणे तीन आणि आम्ही आता जस्ट इंदापूरमधून बाहेर पडलो. आम्हाला वाटलं होतं की कुठेतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल किंवा अजून काही गाडीचा प्रॉब्लेम झाला असेल, पण असं काहीच नव्हतं. ही सगळी गणपतीला जी सगळे मंडळी गावी चालली आहेत तर तीच सगळ्या गाड्यांची ट्रॅफिक होती. आणि इंदापूरच्या नंतरला बघा रस्ता एकदम फुल क्लिअर, गाड्या एकदम रनिंगमध्ये चालू आहेत.
आता जरा बरं वाटतं, मस्त असं एकदम गाडी चालली व्यवस्थित. आता किती टाइम बसून बसून कंटाळायला, भरपूर टाइम अशी ट्रॉफिक होती, दोन मिनिटाची चालायची परत तिथेच थांबायची अशी. आता जरा बरं वाटतं चालवायला. आता तुला काय ट्रॉफिक मध्ये बरं वाटतं का गाडी चालवायला?
नाही, पाय दुखतो होता क्लच दाबून दाबून ट्रॉफिक मध्ये.
चल मग चल जरा.
आता बरं वाटतंय.
तर आता आम्ही ट्रॅफिक मधून निघालो आणि आता पेट्रोल पंपावर आलो. तर इथं थांबलो, जरा बरं वाटलं, गाडी जरा मस्त स्पीडने आली. आणि आता आमच्या काहीच काय घेऊन आला, कुल्फी घेऊन आले बघा.
कुल्फी कुल्फी
बघूया कुल्फी कशी आहे. कुल्फी खाऊन घेतोय बघा मस्त अशी गारेगार. आणि मध्ये मध्ये पाऊस आला आणि आता बघा ते एवढं ऊन पडलंय ना, भरपूर ऊन पडलंय.
तुम्हाला आमची गाडी दाखवतो, फुल पॅक भरलेली आहे बघा. इकडे मी बसलो या एक दोन तीन चार बॅगा घेऊन, याच्या खाली पण एक बॅग आहे. पाठी फुल एकदम पॅक, आमची गाडी एकदम फुल पॅक झालेली आहे.
हातात उघडू नका. आता आम्ही आलो मानगाव मध्ये आणि मानगावला आलो तर आता इथे जेवायला बसलो. तर इथे पनीर टिक्का मागितलेला आहे बघा, मस्त असा पनीर टिक्का. या सगळ्यांनी तुम्ही सुद्धा जेवायला आता जेवण घेतो आम्ही आणि नंतर मग भेटूया. इकडे सगळे जेवते काय कसं आहे. आम्ही इकडे बाबा सगळे बसले जेवायला. आता आता सूप मागवलं, सूप कसं आहे? मस्त आहे.
ओके.
ओके.
हो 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 एक नंबर एक नंबर इंद्रधनुष्य. पहिल्यांदा मी जमिनी असं जमिनीवरती टेकलेला बघतोय. हा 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 ओ हो एक नंबर एक.
कुठे गेला? काय दोन होतं.
मस्त मंडळी मस्तपैकी इथं फळं आहेत अशी, इथं फळं घेते, केळी पण आहे तिकडं. आणि मस्त असं बाजार भरला. इकडे एस टी आहे साईडला. मुंबईवरून फळं नव्हती आणली तर गावी येऊन असे फळं घेतली इकडं. हे बघा. आणि मंडणगडला बघाल ना मस्त असा बाजार भरलेला आहे पूर्ण सगळा. तिथं सामान आलं, गावी पण भरपूर सामान आहे. आणि इकडे सगळे फळं वगैरे आहेत तिकडे घेतले. चल हे घ्या. इकडे बघाल ना पूर्ण असं सगळं सामान आहे असं आहे बघा सगळं मस्त असं. इकडे बघाल ना असं छान असे गौरचं मुखवटा सुद्धा आहे तिकडे. हे बघा असं. दादा कसा आहे मुकुटा? बघाल ना मस्त असे मुखवटे पण आहे. छान असा बाजार भरलाय सगळा. भाजी घेते, गवार वगैरे घेते इथं. हे का पण आहे बघा इकडे सुप्पा पण आल्या तसे वापसायला सगळे. आणि मंडणगड ना पूर्ण असा भरलेला आहे सगळीकडे. हे बघा बघा ना इकडे सगळं हा मंडणगडचा बाजारपेठ आहे. डेपो आहे इकडे बघाल ती एसट्या लागल्या तशा, काळोख आहे दिसत नाही आता. तेव्हा आता मंडणगडला आल्यावर आम्हाला पाऊस भेटला आहे बघा. इकडे पाऊस आहे साईडला. चला आता मंडणगडामध्ये ना भाजी वगैरे घेतली थोडीशी आणि फळं दूध दही वगैरे घेतलं. आणि आता निघालो तर पाऊस पण बघा ना जोराचा आलाय. तर चला इथं आता वाजले सव्वा सात आणि निघालो आम्ही. लय ट्रॉफिक भेटलो, ट्रॉफिक मुळे लय कंटाळा आला. आणि आता चला जाऊया. बघा पाऊस आहे आता. किती वाजता आंबोलीला पोहोचतो बघूया. आताच किती वाजेपर्यंत जावं रे बाबू?
एक तास अजून.
एक तास लागेल.
तर अशा प्रकारे आताच आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि एकदम हालत आमची खराब झाली. सामान आहे तो आम्हाला रात्रीचा आणायला लागला, म्हणजे आमचा भरपूर सामान होता तो आम्हाला, तुला तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे जे लोक आपले जुने व्ह्युअर्स असतील. तर आमचं घर असं एकदम उंचावरती आहे, तर असं पायऱ्या वगैरे सोडून आम्हाला यावं लागतं वरती. आणि अशा आम्ही दमलो आता सामान आणून. मम्मी पप्पा पण आतमध्ये.
सर्व आंघोळ वगैरे केली सर्वांनी आणि त्या असं बसलं इकडे.
हां हां तेच.
आणि आणि इकडे गावी आल्यावर एक फरक सुद्धा जाणवतोय की गावामध्ये जसं पाऊल ठेवलं ना, मस्त खाली ज्या ज्या घरामध्ये गणपती आहेत ना त्या घरामध्ये गणपतीचे गाणे पण लागलेले आहेत.
हम्म, आता आलोय तर आता संपूर्ण साफसफाई करायची आहे, कारण उद्याच आम्हाला जाऊन गणपती बाप्पाचं आगमन घरामध्ये करायचं आहे. तो आता आमच्याकडे रात्री तर काय होणार नाही साफसफाई, तर उद्या सकाळपासूनच कामाला सुरुवात करायला लागणार आहे. तर आतापर्यंत ही आमची होती सगळी प्रवासाची व्हिडिओ होती. तर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि छान छान कॉमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye bye.
Bye bye. Bye.